जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर काल बाजारातून ना आईनी छान अशी कांद्याची पात आणलेली, तर म्हटलं चला ह्याच कांद्याच्या पातीची ना वेगळ्या पद्धतीने तुम्हाला भाजी बनवून दाखवते, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप छान लागते. मेन म्हणजे भाकरी, चपाती किंवा तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना छान अशी कढई तापवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. जितकी तुमची भाजी असेल ना त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. मी ते एक ते दीड पळी तेल ॲड करते कारण भाजी जरा जास्त आहे त्यामुळे. आणि हाय फ्लेमवर हे तेल चांगलं कडकडून तापू द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची ह्याच्यामध्ये. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचं जिरं. हे बघा, जिरी मोहरी दोन्ही मस्तपैकी तडतडली ना की त्यामध्ये बारीक ठेचलेला लसूण टाकायचा. तुम्ही चिरून देखील टाकू शकता, पण ठेचून असा मस्त चव त्याची भाजीत उतरते. तिथे सहा ते सात पाकळ्या लसणाच्या ना बारीक ठेचून टाकलेत मी. त्याला थोडासा लालसर कलर येऊ देऊया. हे बघा, लसणाला थोडासा लालसर कलर आला की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करतेय मी. आता कांद्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलावर परतून घेऊया. तर हे बघा, आपल्या कांद्याला देखील छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. त्यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो मी ॲड करणार आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आणि आता टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत एक ते दोन मिनिटं तेलावर परतून घ्यायचंय आपल्याला. हे बघा मंडळी, बघू शकता छानच आपला टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचंय. त्यानंतर ह्याच्यामध्ये जास्त काही मसाले जात नाहीत. तुम्ही भाजी ना मिरचीमध्ये देखील करू शकता. अर्धा चमचा हळद ॲड करतेय मी आणि आमचा घरगुती मसाला दोन चमचे. आणि त्याच सोबत इथे ना मी मॅगी मसाला देखील ॲड करणार आहे. खूप छान चव लागते ह्याने. जर तुम्हाला नसेल आवडत ह्याची टेस्ट नका टाकू, काहीच हरकत नाही, पण खूप छान लागते. तर आता ना हे एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आणि मसाले जेव्हा आपण टाकतो ना कोणत्याही भाजीत तर गॅस बारीक करायचा. हाय फ्लेमवर कसं मसाले पटकन करपले जातात आणि भाजीची पूर्ण चव बदलून जाते. आणि हे बघा, मी इथे ना कांद्याची पात छान अशी चिरून स्वच्छ धुवून घेतली आहे, ती ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण आता. ती कांद्याची पात ना फक्त असं हळद, मीठ आणि ना लसूण, जिरी मोहरीची फोडणी द्यायची, तशी देखील छान लागते मिरचीमध्ये. मी मसाल्यामध्ये केली आहे. हे बघा, छान अशी कांद्याची पात टाकायची आणि मी इथे मुगाची डाळ एक तासापूर्वी भिजत घातलेली ती सुद्धा ॲड करायची आहे. ह्याच्या जागी तुम्ही तुरीची, चण्याची कोणतीही डाळ टाकू शकता, पण मुगाची कशी पटकन शिजली जाते ना त्यामुळे मी तीच ॲड करते. आणि इथे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे मी दोन ते तीन चमचे, आणि खूप भन्नाट चव लागते हा मंडळी. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं सगळं.
आत्ताच भाजीचा सुगंध मस्त यायला लागलाय माहितीये. आणि गावी ना जेवण कसं पण तुम्ही करा, इतकं छान लागतं ना मंडळी. हे बघा, हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया ह्याला व्यवस्थित. पाणी टाकायची गरज नाही, मी तरी टाकत नाही. जर लास्टला थोडंसं आपल्याला सुक्कं वाटलं ना तर आपण पाणी ऍड करू शकतो. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालं की आता ह्याच्यावर ना झाकण ठेवूया आपण. आणि म्हणजे भाजी मध्ये मध्ये मिक्स करत राहायची आणि ही भाजी ना मीडियम टू लो फ्लेमवर करायची आपल्याला. हे बघा, बघू शकता मी पाणी अजिबात यूज केलेलं नाहीये, तरी सुद्धा ह्या भाजीला ना आपोआप पाणी सुटतं. त्यामुळे मी तरी ह्या भाजीत ना पाण्याचा वापर अजिबात करत नाही. सो अजून हिला पाच ते सहा मिनिटं शिजवूया झाकण ठेवून मस्तपैकी. मंडळी हे बघा, छान अशी आपली एकदम चमचमीत कांद्याची पातीची भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त आणि सुगंध तर इतका छान सुटलाय ना. तर ही बघा, ही भाजी इतकी झटपट होते, पाच ते दहा मिनिटात होऊन जाते आणि भाकरी सोबत वगैरे खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.